आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या <laughs> जुने तर महत्वाचे असतात यांनी खऱ्या अर्थानं संघटनेचा पाया रचलेला आहे आणि अशा शिवसैनिकांना भेटलं पाहिजे भले आज ते कामात त्यांची गती कमी किंवा जास्त असू शकते परंतु जे काही संघटन शिवसेना सातत्यानं गती प्रगती करत आलेली आहे ती खऱ्या अर्थानं या शिवसैनिकांनी जे परिश्रम केले त्याच्या त्याच्याबळावर आणि म्हणून अशा ज्येष्ठ शिवसैनिकांच्या गाठीभेटी मी कुठेही गेलो तर घेत असतो आज पुण्यामध्ये जे आमचे बारीक जे आहेत शिवसेनेचे शहर प्रमुख राहिले पुण्याचे ज्येष्ठ शिवसैनिक हे जुने पाच पन्नास वर्षापासून काम करणारे त्यांच्या इथं सगळे जुने शिवसैनिक एकत्र भेटले आणि म्हणतो सगळ्या चर्चा केल्या बाकी याच्यावरती का या सा काही याच्या शिवसेना कुटुंब म्हणून काम करतं आणि म्हणून अशा पद्धतीनं कुटुंबात गाठी भेटी घेतल्या पाहिजे तुम्ही जुन्या शिवसैनिकांशी मोठ बांधण्याचा प्रयत्न करता पण एक शिवसैनिक आहेत ज्यांचं नाव राणे आहे एका दोन बोलताना रामदास रामकदमांनी असं सांगितलं होतं की बांद्र्याचे काही लोक आहेत जे राण्यांना भीतात राण्यांनी त्याच्यावर नाव न घेता टीका केली की मला माहिती नाही कोण भीत पण तिथले बरेच लोक मला भीतात किंवा राम राम कदमांना विचारा नाव नावं सांगतील कोण राणे जुने शिवसैनिक आहेत कोणते राणे खूप आहेत कोणते राणे तुमच्या भाषेत कुंभडीवाणी नारायण राणे आता थोडी आहे ज्यांनी स्वतःचा पक्ष ज्यांना गुंडावून ठेवावं लागला ते शिवसैनिक कसे असतील आता ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला होता त्यांचा पक्षच त्यांनी विसर्जित केला ते लोक कसले शिवसैनिक आहे आता हे लोक तर आता भारतीय जनता पार्टीची गुलामी करण्यासाठी गेले यांना शिवसैनिक कसं मानता येईल आता गुलामी करतात मोदी शहा इतर राज्यामध्ये फडणवीस यांची गुलामी करतात हे गुलाम आहेत कारण यांच्याविषयी फडणवीस वगैरे काय काय बोललेले सभागृहातले ते भाषण आहे का त्यामुळे गुलाम लोक आहेत हे काय बहिणीचा फटका तुम्हाला जास्त बसला निवडणुकीत बसण्याची शक्यता मला असं वाटतं लाडक्या बहिणी किती कमी झाल्या हे जरा बघितलं का निवडणुकीपुरती लाडकी बहीण आणि या राज्यातल्या बहिणीवर अन्याय अत्याचार करणं ही लाडकी बहीण यांना लखला परंतु किती लाडक्या बहिणी इलेक्शन आल्या नऊ लाख कमी झाल्या आता सव्वीस लाख कमी करायच्या आहे आणि मंत्री राजरोसपणे म्हणतात की लाडकी बहीण योजनेमुळं राज्याचा विकास कोंटलेला आहे आणि मग ही तरी लाडकी बहीण लाडकी बहीण आपण म्हणतो मला असं वाटतं इलेक्शनच्या संदर्भात हे फंडे आहेत एका वेळेस लोक बोलत असतात नेहमी नेहमी अशा योजनेला लोक बोलत नसतात असं मला तरी वाटतं कडू आज म्हणलेले आहेत की त्यांना जे दहा दहा हजार मतं मिळणार होते ते कायम करण्याचा त्यांना ऑफर होती असं त्यांनी गौप्यस्फोट केलं हे बा आज देशामध्ये दे या विषयावर चर्चा होती है की मतं चोरीचा प्रकार हा गावगाव झालेला गाव आहे आता हरियाणातल्या एका सरपंचाचं उदाहरण तर सगळ्या भारतासमोर आलेलं आहे की याला पडलेले मत दुसऱ्याला म्हणजे मत चोरी कोणी केली होती निवडणूक यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी आणि म्हणून कडू जे म्हणतात तेही सत्य आहे आज गावगाव अशा गाव पद्धतीनं कार्यकर्ते मतचोरीचे प्रकार समोर आणतात आणि माझ्या माहितीप्रमाणे आज राहुल गांधी मतचोरीच्या संदर्भात सोळा दिवसाची यात्रा बिहारमध्ये करत आहेत आणि हा विषय एक अतिशय प्रभावीपणे जनतेसमोर आला आहे लोकशाही धोक्यात आणण्याचा हा प्रकार आहे तर बच्चू कडून सारख्यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं अशा योजना लोकसभेनंतर विधानसभेचे मतदान झालं जे पाच पाच वर्षात वाढलं नाही एवढं मतदान एवढं तीन महिन्यात वाढलं होतं आणि त्याच्यामुळं हे तर स्पष्ट झालेलं आहे की निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचा बटिक बनलेला आहे मनोज पुन्हा एकदा एकोणतीस आहे मुंबईत काय वाटतं अजून मला मोर्चाचं फक्त वर्तमानपत्रातून ऐकलेलं आहे परंतु विषय जो आहे माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये मा आहे त्यांनी मोर्चा काढावा परंतु त्यांनीच गुलाल उधळला होता एकनाथ शिंदे वाशीच्या नाक्यावर आले होते गावगाव आनंदोत्सव साजरा झाला होता त्याचं काय झालं हा प्रश्न सगळ्यात आधी एकनाथ शिंदे असो देवेंद्रजींना विचारलं पाहिजे मुंबईमध्ये तुमच्या शिवसेनेविरुद्ध लढण्यासाठी भाजपाने उद्धव आहेत आणि ते म्हणतात की तुम्ही मराठी माणसाचा उद्धव ठाकरेचा खरा चेहरा जनतेसमोर आणण्यासाठी खरा म्हणजे कसा असतो मराठी म्हणजे इतक्या दिवसानं उद्धव साहेब अजून म्हणतो मला खरा चेहरा कळाला नाही का उद्धव साहेबांचा उद्धव साहेब या मराठी माणसासाठीच नव्हे तर हिंदुत्वासाठी लढणारे नेतृत्व आहे एवढी तुम्ही पक्षात गद्दारी केली एवढे लोक फोडले इड्या पिड्या सगळ्या लावल्या तरी उद्धवसाहेब मानेनं उभेच आहे आणि बेस्टची निवडणूक लढत असताना सरकारवा सरकारची यंत्रणा वापरलं जातं मी जी माहिती घेतली कोविडच्या वेळेचं कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं अनुदान फक्त मतदार कर्मचाऱ्यांना मिळालं फक्त मतदारांना बेस्ट जे आहे पतपेढीचे पतसंस्थेचे बाकीच्यांना मिळालेलं नाही आता खोटी आश्वासनं जे डबेवाल्यांना दिलं ते आश्वासनं खोटी आश्वासनं बेससाठी बेस्ट विकण्याचा पूर्णपणे प्रयत्न भारतीय जनता पार्टी आता करते बेस्ट मोडीत काढण्याचा भारतीय जनता पार्टी आता प्रयत्न करते आणि प्रवीण दरेकर असो किंवा प्रसाद लाड हे कोण आहेत प्रसाद लाड हा ओ, मोठे मोठ्या कॉन्ट्रॅक्टर आहे लेबर कॉन्ट्रॅक्ट महाराष्ट्रातले पाच पंचवीस हजार लोक त्याच्याकडे काम करतात सरकारचा दलाल आहे प्रवीण दरेकर यांच्यावर उद्योजींचं सरकार असताना गुन्हा दाखल झाला होता बँकेची यंत्रणा कशा पद्धतीनं मिसयूज करणं आणि प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड एका भारतीय जनता पार्टीचे नव भारतीय जनता पार्टीवादी आहे अजून भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल एकही माणूस याच्यात बोललेला नाही परंतु एक कोणी काही जरी बोललं तरी बेस्टची निवडणूक बेस्ट कर्मचारी सेना आणि त्याच्यात मनसे एकत्र मिळून लढते याच्यात विजय प्राप्त करणार आहे शिवसेना असो आम्ही सगळे मराठी माणसासाठी झटतो तसं हिंदुत्वासाठी सुद्धा काम करतो आणि म्हणून उद्धवजींचा खरा चेहरा अरे बेस्ट तुम्ही डुबवता या तीन चार वर्षाचं जर तुमचं धोरण बघितलं तर बेस्ट आत्ताचं सरकार बुडवण्याला निघालेलं आहे त्यांना खाजगी आता थे थे <tell> <चाहे। मुख्या मंत्रियानी। tell> त्या कोणत्या स्काय फ्लो वगैरे एजन्सी तिथे काम करायला त्यांना आणायचं आहे काल पवार आणि उपमुख्यमंत्री झाली इथून पुढची दहीहंडी जी आहे मुंबई महापालिकेची किंवा इतर महापालिकेची तेच फोडतील आणि त्याच्यातलं लोणी जे आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतील लोणी कोणापर्यंत जातं या सरकारचं आत्ताच्या घडीला कळत आहे लोणी आदानीपर्यंत जातं लोणी अंबानीपर्यंत जातं लोणी मेगा इंजिनिअरिंग कंपनीकडे जातं या पुण्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचाराचं चा बरबटलेली भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीनं या पुण्याला लुटण्याचं काम केलं आहे मुंबईमध्ये असंच काम चालू आहे त्यामुळे लोणी तर तुमचे लोक भ्रष्टाचारात किती अडकलेले आहे सगळे लोक बघा तुमच्या मंत्र्याच्या घरात मोठ्या मोठ्या पैशाच्या बॅगा सापडतात हे हे लोणी कोण खात आहे तुमचे मंत्री बदल्यामध्ये भ्रष्टाचार करतात हे लोणी कोण खात आहे तुमचे मंत्री औषधाच्या खरेदीत भ्रष्टाचार करतात हे लोणी कोण खात आहे तुमच्या मंत्र्याचं तीन हजार साडेतीन हजार कोटीचं एल एन टीला द्यायच्याऐवजी मेकॅनजिन कॉन्ट्रॅक्ट देत हे लोणी कोण खात आहे आज मुंबईमध्ये रस्ते दोन हजार बावीसपासून रस्त्याचं काम सुरू केलं परंतु कोणते रस्ते पूर्ण झाले नाही या रस्त्यातलं लोणी कोण खात आहे आणि म्हणून ह्या सगळ्या बोलण्याच्या गोष्टी आहे याला जनता बोलत नाही मराठी माणूस दिसत नाहीये दोनशे गिरण्या होत्या पण आता मराठी माणूस दिसत नाही तिथे आता बिल्डिंग दिसत कोण म्हंटला जे आहे ते आहे गिरण्या बंद झाल्या संपानंतर आणि आता त्या गिरण्याचं काय स्थिती आज ही गिरणी कामगारांची मुलं छोट्या छोट्या घरासाठी आहेत संघर्ष करताय त्यांना मुंबईच्या बाहेर हकलण्याचा या सरकारचा प्रयत्न चालू आहे शरद पवार साहेब म्हणले ते सत्य आहे पालकमंत्री पदावरून मोठा वाद या ठिकाणी दिसतोय जरी जनबंधन झालं असला तरी नाशिक जर बघितलं तर भुजबळ आणि गिरीश महाजनांमध्ये एक मोठा वाद दिसतोय गिरीश महाजनांनी दावा केला की मीच नाशिकचा पालकमंत्री होणार हे बा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे याच्यात जगन भुजबळ असो किंवा एकनाथ शिंदे असो किंवा भरत गोगोल यांच्या सेला कोणताही अर्थ नाहीये भारतीय जनता पार्टीने इनडायरेक्टली कोण पालकमंत्री होणार हे ध्वजारोहण आज एकच जे ध्वजारोहण नाही झालं सव्वीस जानेवारीला झालं पंधरा ऑगस्टला झालं त्याच्या मागच्या महिन्यात वर्षातसुद्धा झालं एक मेला झालं हे सगळं झालेलं असताना इकडे आदिती तटकर इकडे गिरीश महाजन हा त्यांनी मान दिलेला आहे याचाच अर्थ इनडायरेक्ट तेच पालकमंत्री हे भारतीय जनता पार्टीनं प्रतीत केलं त्यामुळे भुजबळ काय या बोलतात याला कोणताही व्हॅल्यू नाही भरत गोगावले काय म्हणतात त्याला बिलकुल व्हॅल्यू नाही आणि एकनाथ शिंदे काहीही होणार नाही रुमाल घेऊन करत बसा शासकीय शासकीय सोशल मीडिया वापरला म्हणून एका तहसीलदारवर कारवाई करण्यात आली चंद्रशेखर बावनकुळे यांनी ती कारवाई केली आहे शासकीय अधिकाऱ्यांमध्ये एक भीती निर्माण झाली की मग त्यांचे वैयक्तिक अकाउंट सुद्धा वापरायचे नाहीत का देनापूरचे तहसीलदार आहे नाही मला असं वाटतं शासकीय अधिकाऱ्यांसाठी सोशल मीडिया संदर्भात माहिती देण्यासंदर्भात एक से एक सर्व्हिस कोड आहे त्याच्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी वागलं पाहिजे असं मला तरी वाटतं मग तो तहसीलदार असेल नाही तर कलेक्टर असेल आज कित्येक ठिकाणी कित्येक अधिकारी निर्णय सरकार घेतात आणि अधिकारी असे शोबाजी करतात की आम्हीच या सगळ्या गोष्टी करतो त्यामुळे अशा अधिकाऱ्यावर चापसुद्धा बसला पाहिजे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका